मी कोवाडमधनं वसंत वांद्रे बोलतोय. चंदगड तालुका पंचवार्षिक निवडणुकीच्या दरम्यान या चाललेल्या प्रचारामध्ये तसं पाहिलं तर चंदगड तालुक्यामध्ये घराणेशाहीचं राजकारण चालू असताना सुद्धा या सर्वाला फाटा देऊन आमच्या भरमण्णांनी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा शिवाजी पाटील यांना संधी देऊन त्यांनी फार मोठं सहकार्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना भरघोस अशी मतं मिळतीलच. आम्ही पण सर्वांनी त्यांच्या पाण्याच्या टाकीच्या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून काढूया. त्यांचं काम या 5 वर्षात भरपूर केलेलं आहे, सर्वांनी पाहिलेलं आहे. जवळपास 100 कोटीची कामं त्यांनी चंदगड तालुक्यामध्ये आणलेली आहेत आणि एक होतकरू नेता म्हणून त्यांच्याकडे चंदगड तालुक्याच्या जनतेनं पाहण्यास काही हरकत नाही. त्यामुळे सर्वांनी त्यांच्या पाण्याच्या टाकीसमोरील चिन्हाचं बटन दाबून त्यांना असं भरघोस मतांनी निवडून काढूया आणि ते आमदार झाल्यातच जमा आहेत. फक्त आपण आता त्यांच्या निवडणुकीची औपचारिकता पार पाडायची आहे. एवढं सांगून मी माझे थांबवतो.
2019मधला महापूर असेल, त्या महापुरात ज्या कोवाड बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हे नुकसान झालेलं त्यांच्या कानावर गेल्या गेल्या त्यांनी एक मदतीची आपण यांना मदत केली पाहिजेत बाजारपेठेतल्या लोकांना. तसेच ज्या लोकांचे ऊसाचं नुकसान वगैरे झालेलं आहे त्याची पाहणी करणे हे त्यांनी परम कर्तव्य समजलं आणि जिथे शक्य होईल तिथे माणसांना काढण्यासाठी वगैरे बाहेर पाण्यातून बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरची सुद्धा मदत घेतली. अशा प्रकारे शिवाजीराव पाटील कुठेही कमी पडले नाहीत. त्यावेळेस त्यांच्या कुठलंही पद नसताना, काही नसताना सरकारमार्फत आणि वैयक्तिक भरपूर प्रमाणात त्यांनी बाजारपेठेतल्या लोकांसाठी खूप मदत केलेली आहे. ह्याची जाण ठेवून सर्वांनी, सर्व व्यापाऱ्यांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. आणि शिवाजी पाटलांना <clears throat> तळागाळातल्या सगळ्या लोकांना त्यांचं कार्य माहीत आहे आणि 5-6 वर्षात त्या चंदगड तालुक्यातला प्रत्येक गावातला ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत <clears throat> त्या त्यांच्या मनात आहेत. ज्या त्यांना जेवढं शक्य आहे त्यांनी आजपर्यंत करत आलेत, कोणतंही पद नसताना. आता फक्त त्यांना आमदारकी देऊन या कार्यास मोठ्या प्रमाणात आपण त्यांना चालना द्यायची आहे. फक्त पाहणी झाले, आश्वासनं देऊन गेले, हे करतो ते करतो, नदीचा गाळ काढतो.
आश्वासने देऊन गेले सगळे.
25 वर्षापासनं नदीच्या गाळाची पातळी गाळ वाढलाय, पाणी आहे तर तेच आहे. शिवाजी पाटलांच्या माध्यमातून आपण तो गाळसुद्धा क्लिअर करून बाजारपेठेतल्या दरवर्षीच्या ज्या महापुराच्या ज्या समस्या उत्पन्न होतात त्यांना थोडंसं आपल्या बहुमोल मताच्या स्वरूपात त्यांना मदत करून आपल्या समस्यांचं निराकरण फक्त शिवाजीराव पाटीलच करू शकतात.
तर हे मतदार बंधू भगिनींनो, आपल्या शिवाजीराव पाटलांच्या मतदार चिन्ह आहे पाण्याची टाकी. या पाण्याच्या टाकीला आपण प्रचंड मताने विजयी करा, बहुमोल मतांचा शिक्का मारा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी लक्ष्मण शिवाजी मनवाडकर, कोवाड बाजारपेठेतील एक व्यापारी म्हणून मी आज सर्व चंदगड तालुक्यातील व चंदगड विधानसभेतील जनतेला SM7 News या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना चंदगड तालुक्यातील चंदगड विधानसभेतील सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आम्ही माननीय शिवाजीराव पाटील साहेबांचा प्रचार चालू केला आहे आणि येत्या 20 तारखेला टाकी या चिन्हावर आपण बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करायचं आहे. माननीय शिवाजीराव पाटील साहेब यांना निवडून का द्यायचं याचं कारण म्हटलं तर एक शाश्वत विकास जो आपणाला पाहिजे आहे तो माननीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या मार्फतच होऊ शकतो. आपण आता सर्व नेत्यांना पाहिलं आहे, ते नेते कुठपर्यंत जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत किंवा नाहीत ही सुज्ञ जनता आता जाणून आहे. शिवाजीराव पाटील साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे, हे मोठं भाग्य आहे. मी स्वतः एक व्यापारी असून माझं इथं कोवाडमध्ये प्लंबिंग आणि हार्डवेअरचं दुकान आहे आणि तिथे मी पाण्याच्या टाक्या विकतोय. त्या पाण्याच्या टाक्यांचं ब्रँड आहे प्लास्टो. प्लास्टोला आमचं एक ब्रीद वाक्य आहे, प्लास्टो आहे तो गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे मी आज सांगू इच्छितो की शिवाजीराव पाटील हे तो गॅरंटी आहे. चंदगड विधानसभेसाठी ती गॅरंटी शिवाजीराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. त्यांनी आम्हाला 1600 कोटीचा विकास दिसला नाही दिसला याच्यावर बोलण्यापेक्षा माननीय शिवाजीराव पाटील साहेबांचा 100 कोटीचा विकास ह्यो आम्हाला आमच्या भागात 100% दिसला आहे आणि या विकासाच्याच मुद्द्यावर आपण त्यांना मतदान करून भरघोस मताने विजय करायचा आहे. त्याचप्रमाणे निवडणुका येतील आणि जातील, पण गेल्या निवडणुकीत थोड्याशा थोड्याशा मताधिक्याने त्यांचा पराभव झाला आहे. पराभव झाला म्हणून ते घरी बसले नाहीत, ते पूर्ण आपल्या मतदारसंघ पिंजून काढून लोकांच्या गरीब जनतेच्या समस्या सगळ्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. आणि मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता असून आमच्या शिवसेनेमध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण असते, पण शिवाजीराव पाटील साहेब हे टोटली 100% समाजकारणाचा वसा घेऊन या मतदारसंघात त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात समाजकारण चालू केले आहे आणि त्यांना गोरगरीब जनतेचा आशीर्वाद ह्यो मताच्या रूपात 20 तारखेला मिळणार आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो की 20 तारखेला पाण्याच्या टाकीवर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय किसान. दिल्ली में मोदी योगी, मुंबई में देवाभाऊ, चंदगड में शिवाभाऊ. पाण्याच्या टाकीला भरघोस मताने सर्वांनी मिळून विजयी करायचे आहे. 20 तारखेला मतदान आहे, तर प्रत्येकानं आपल्या जवळपास नातेवाईकांना सांगून पाण्याच्या टाकीला मतदान करून सर्वांनी शिवाभाऊंना आमदार बनवायचा आहे, विजयी करायचा आहे.
माझं नाव कल्लाप्पा रामजी वांद्रे, कोवाडचा एक किराणे व्यापारी.
तर सध्या शिवाभाऊ आमदारकीची निवडणूक लढवत आहेत. त्यांचं चिन्ह आहे पाण्याची टाकी. त्या पाण्याच्या टाकीला भरघोस मताने निवडून द्यावं असं कोवाडवासियांना मी आव्हान करतो आणि ते कोवाडवासी कधी विसरणार नाहीत, कारण शिवाभाऊंचे फार मोठे उपकार कोवाड गावावर आहेत. कोरोना आला त्यावेळेस ते अण्णांच्या सोबत पायाला भिंगरी बांधून कोवाड गावात माझ्या मते त्या कोरोनाच्या टायमात एक 50 वेळा येऊन गेले, सगळ्यांची विचारपूस केली, कुणाला मदत करायची ती केली. पूर आला 19चा, त्यावेळेला ज्यांची ज्यांची घरं पडली त्यांनी स्वतः हे एवढं इथे पूर आला त्यावेळेस माझ्या मते 8 दिवस ते कोवाडमध्येच होते. त्यानंतर व्यापाऱ्यांच्यावर जो प्रसंग आला तो व्यापाऱ्यांना न पेलणारा होता. त्या न पेलणाऱ्या ह्याच्यात त्यांनी व्यापाऱ्यांना अशी मदत केली की त्यावेळेला 10 पैसे म्हणजे महत्त्वाचे होते. त्या एकेका व्यापाऱ्यांना 50-50 60-60 लाख त्यांच्या कुवतीप्रमाणे जसं नुकसान झालं त्या पद्धतीने प्रत्येक व्यापाऱ्याला आपण मदत केलेली आहे <coughs> आणि ते व्यापारी कधीच विसरणार नाहीत असं मला खात्री आहे. मी कोवाड एक व्यापारी म्हणून व्यापाऱ्यांचं आश्वासन देतो, ते व्यापारी कधीही विसरणार नाहीत आणि शिवाभाऊंना भरघोस मतांनी निवडून देतील, ह्यात काही शंका वाटत नाही मला. आणि अनेकदा सांगतो, पाण्याची टाकी हे चिन्ह सगळ्यांनी डोकीत ठेवा आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. विजय आमचा निश्चित आहे. तुमची मतं फक्त ह्याच्यासाठी पुढे जास्त जाण्यासाठी लागणार आहेत. विजय 100% निश्चित आहे. एवढं बोलून मी माझं हे संपवतो.